चालू.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता पिंपरी चिंचवड या भागामध्ये आहोत आणि प्रभाग क्रमांक दहा सर्वसाधारण गटातून बहुजन समाज पार्टीचे तरुण, शिक्षित आणि प्रशिक्षित उमेदवार माझ्यासोबत येत होता. त्यांना त्यांची प्रचार फेरी सुरू आहे, शेवटचा टप्पा आहे आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत त्यांना कसा प्रतिसाद मिळालेला आहे, काय आहे, आपण त्यांच्याकडे जाऊन घेऊया. अं, माझ्यासोबत राहुलजी सोनवणे आहेत. सर, काय सांगाल तुम्ही की आता म्हणजे बीएसपी कडून तुम्ही उमेदवारी लढवत आहात, कसा प्रतिसाद आहे आणि प्रचाराचा तर आता शेवटचा टप्पा आहे, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम Jagruti Newsचा आणि आपल्या मनापासून धन्यवाद. सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आजपर्यंतचा प्रवास म्हणजे फॉर्म भरण्यापासूनचा आजच्या शेवटपर्यंत मी ताकदीनं लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. तळागाळातील लोकांपर्यंत, वंचितांपर्यंत, वंचित घटकांपर्यंत मी आतापर्यंत पोहोचलेलो आहे आणि सर्वांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. एक सुशिक्षित उमेदवार म्हणून माझ्याकडे तरुणांची एक वेगळी लाट, तरुणाईची साथ मला मिळते. त्याचप्रमाणे फुले शाहू आंबेडकरी चळवळीचं कार्य मी फक्त पाच दिवसासाठी नव्हे, पाच वर्षासाठी नव्हे, तर माझ्या जन्मापासून जसं मला कळतंय तसापासून माझ्यावरती त्या विचारांचा आज प्रभाव आहे आणि त्याच्यामुळेच मी या बीएसपी पक्षातून बहुजन समाज पार्टीच्या सगळ्या बहुजनांना एकत्रित घेऊन जाणाऱ्या आणि बाबासाहेबांचं चिन्ह हत्ती असणाऱ्या या पक्षावरून आज लढवत आहे.
तर आपण ही निवडणूक लढवत असताना पण काहीतरी मुद्दे घेऊन लढवत असाल ना? अनेक लोक याच्या त्याच्या उकळ्या पाकळ्या काढतात, तुम्ही कुठले मुद्दे घेऊन येता?
तर मला उकळ्या पाकळ्यांमध्ये इंटरेस्ट नाही. मी ज्या भागात राहतो आजही तिथं योग्य प्रकारचं बाथरूम संडासाठी नाही. मी ज्या स्थानिक भागातून आलो त्या भागातून मराठी शाळांसाठी योग्य वाव नाहीये. दुसरी गोष्ट, मी मराठी शाळेचा विद्यार्थी आहे आणि आज मराठी शाळेचा विद्यार्थी असून देखील माझं एम ए इकॉनॉमिक्स शिक्षण हे पुणे विद्यापीठातून झालं, ज्या मराठी शाळेने मला घडवलं, पण तिचा दर्जा कुठेतरी लोपत चाललेला आहे. विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं तर खरंच स्लम एरियाला नाव ठेवलं जातं, परंतु ह्याच स्लम एरियातले विद्यार्थी आज I P S, I A S मोठ्या पदावरती जात आहेत. फुले शाहू आंबेडकरांची प्रेरणा घेऊन महाराष्ट्राचं नाव गाजवत आहेत, देशात नाव करतायत आणि तीच प्रेरणा आज राजकारणामध्ये राजकारणाला नाव ठेवलं जातं आणि पैसेवाल्यांचं हे काम आहे, गरीबाचं काम नाही. परंतु बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार एका गरीबाला दिलेला आहे आणि श्रीमंताला देखील आहे. राणीच्या पोटातून तो राजकुमार पहिल्यांदा येत होता, परंतु लोकशाहीमध्ये एखाद्या गरीब मातेच्या पोटातून देखील या लोकशाहीमध्ये राजा घडू शकतो आणि त्याच्या प्रक्रियेतला मी ही सुरुवात केलेली आहे आणि जनतेचा आशीर्वाद मिळेल अशी आशा आहे.
बरं, तुम्ही आता म्हणालात की निवडणूक जी आहे ती पैसेवाल्यांची झालेली, तुम्ही मात्र एक सर्वसामान्य वर्गातून निवडणूक लढवत आहात. खरं तर तरुण वर्ग इकडे फिरकतच नाही, कारण राजकारण हे आपलं क्षेत्र नाही म्हणतात. तुम्ही मात्र इकडे आलातही आणि धनदांडग्यांच्या विरोधात लढतातही, काय सांगा?
तर मी वयाच्या अठरा वर्षापासून पोलिंग बूथ एजंट पासून काम केलेलं आहे.
लोक बाहेरून सिस्टमला नावं ठेवतात की आपण मतदान होतं किंवा मतदान चोरी होते किंवा आपण सिस्टम बदलली पाहिजे, परंतु शिवाजी जन्मावा तर दुसऱ्याच्या घरात, परंतु या सिस्टमला जर आपल्याला न्याय द्यायचा असेल तर आपल्याला त्या सिस्टम मध्ये उतरावं लागेल. त्यामुळेच मी मागच्या एक वर्षापूर्वी पिंपरी विधानसभेला देखील लढलो होतो आणि या घनदांडग्यांच्या विरोधात जनशक्तीचा विजय झाला होता. मला एकही पैसा न वाटता तीनशे एक्कावन्न मतदान हे मला त्या माझ्या भागात मिळालं होतं आणि त्याच जोरावरती आज मला प्रतिसाद चांगला मिळतोय आणि आशा आहे की यावेळेस विजय नक्कीच आम्ही प्राप्त करू.
तुम्ही आता म्हणालात की तुम्हाला असे आहे, मागच्या निवडणुकीचा अनुभव तुम्ही सांगताय की तुम्हाला यावेळेला लोकांनी निवडून देतील, परंतु हे तुम्हाला लोकांनी निवडून देण्यासाठी तुम्हाला मतं पाहिजे आणि हे मत मतदारांकडून मिळणार आहे. हे मतदारांकडून मिळणाऱ्या मतदारांना तुमचं आता काय वाटतं?
मी मतदारांना एवढंच सांगेन की तुमच्याकडे पैशाची लाट येणार आहे, ते दोन दिवस पैसे तुम्हाला पुरतील, हप्ताभर पुरतील, महिनाभर पुरतील, पण तुमच्या सुखदुःखात सोबत राहणार. तुमच्या दुःखात कधीही मला रात्रीचं अपरात्रीचं कधीही फोन करा, चौथ्या रिंग मध्ये मी तुमचा पहिला फोन उचलेल. आणि खऱ्या अर्थानं उद्या भविष्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भरती निघणार आहे, त्या भरतीमध्ये तरुणांना कसा रोजगार मिळेल यासाठी माझा प्रयत्न असणार आहे आणि या प्रयत्नामध्ये आपण सर्वजण सहकार्य कराल अशी अपेक्षा आहे.
हे होते राहुलजी सोनवणे, बहुजन समाज पार्टीकडून प्रभाग क्रमांक दहा मधून बीएसपीच्या तिकिटावरती ते उमेदवारी लढत आहेत, निवडणूक लढवत आहेत आणि त्यांना मागील निवडणुकीचा पण अनुभव आहे आणि त्या निवडणुकीच्या अनुभवावरून त्यांना या वेळेला विजयाची खात्री वाटत आहे.